नमस्कार मित्रांनो, अवघ्या पाच महिन्याचा रॉकी ह्या कुत्र्याने भुंकून वाचवला त्रेसष्ट जणांचा जीव. हिमाचलमधील दरड कोसळण्याच्या भीषण रात्रीचा खरा हिरो ठरला एक पाळीव कुत्रा. काय आहे ही कहाणी आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Himachal प्रदेशाच्या मंडी जिल्ह्यातील स्थायी गावात सव्वीस ते सत्तावीस जूनच्या रात्री जे घडलं ते ऐकून प्रत्येकाच्या अंगावर काटे येईल. मुसळधार पावसाने डोंगर दरड कोसळण्याच्या मार्गावर होती. गावकऱ्यांना झोपेतून उठून सावध करायला कोणी नव्हतं, पण एका पाळीव कुत्र्याने हे अशक्य वाटणारं काम केलं आहे आणि ते कसं केलं आहे हे आपण पुढे बघणार आहोत. ललित कुमार नावाच्या व्यक्तीकडे केवळ पाच महिन्याचा पाळीव कुत्रा होता. त्या रात्री साडेबारा ते एक सुमारास जेव्हा संपूर्ण गाव शांतपणे झोपत होते, तेव्हा रॉकी जोरजोराने भुंकायला लागला. काहीतरी अघटित होणार आहे याची जाणीव रॉकीला झाली होती. त्याच्या या विचित्र वागण्यामुळे ललितची झोप उडाली आहे. बाहेर पाहिलं आणि भिंतीला मोठी भेग दिसली. पावसाचं पाणी आत घुसत होतं. ललितने वेळ न घालवता रॉकीला उचललं आणि शेजारच्या प्रत्येक घरी जाऊन लोकांना उठवलं. बावीस कुटुंबांना त्यांनी वेळेत सावध केलं आणि गावकरी झपाट्याने घराबाहेर आलेत. काही मिनिटातच एक भयंकर दरडी कोसळून जिथे हे सगळे लोक झोपलेले असते तिथेच आता मातीचा कच होता. रॉकीच्या भुंकण्यामुळे संपूर्ण त्रेसष्ट जणांचे प्राण वाचले. घर गेलं, साहित्य गेले, पण माणसे मात्र सुरक्षित राहिली. गावातील सर्व कुटुंबांना जवळच्या नैनादेवी मंदिरात आश्रय घेतला. सरकारने तातडीने प्रत्येकाला दहा हजाराची मदत दिली, पण या संकटातून कोण वाचले याचं उत्तर रॉकीनं दिलं. आज रॉकी फक्त एक कुत्रा नाही, तो त्या गावाचा रक्षक, देवदूत आणि खरा हिरो बनला आहे. त्याच्या या कार्याचं सध्या सोशल मीडियावर आणि देशभरात भरपूर कौतुक होत आहेत. एक पाळीव प्राणी जर इतकं मोठं योगदान देऊ शकतो, तर माणसाने आपली संवेदनशीलता आणि सतर्कता किती महत्त्वाची आहेत हे या घटनेतून शिकण्यासारखं आहे. तर तुम्हाला काय वाटतं रॉकीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.